त्याला तिथे आवडलं नव्हतं मी तिकडे आले होते ते. त्यांनी माझ्या विरोधसुद्धा केला. त्यावेळेला मात्र माझ्या भावानी आणि माझ्या भाच्यानी सांगितलं की आज ताई इकडे आली म्हणून आज आपलं आंदोलन संपलं, नाहीतर पंधरा दिवस काय महिना जरी बसलो असतो, गाववाले बिचारे रोजंदारी होते, कंटाळून ते लोक आपल्या रोजंदारीवर गेले असते. दोनशे आणि तीनशे रुपये कमवणारी लोक किती दिवस आंदोलनात आपल्या मुलाबाळांना घेऊन बसणार, सगळे गेले असते. मग प्रथमेश गवणकरचं साध्य झालं असतं की तुम्ही निघून गेलात, मी पैसे घेतले. या या अगोदर त्यांनी जाहीर केले की त्यांनी कोणाकडून तरी पैसे घेतले, मला माहीत नाही ते. पण आता जो त्याचं वर्तणूक होतं ते पूर्ण कंपनीशी सेटलमेंटचं होतं. त्याला जर तसं करायचं होतं त्यांनी डायरेक्ट म्हणजे आम्ही त्याला विनंतीसुद्धा केलेली की मला बघा तुम्हाला सपोर्ट करायचं आहे, तुमचा जो प्रकल्प स्थलांतर करायचा आहे त्याला आज बच्चू कडू साहेब मंत्रालयापर्यंत आहेत, आज जर त्यांचा सपोर्ट मिळाला तर नक्की आपल्याला साथ भेटेल. पण प्रथमेश गवणकरला हे मान्य नव्हतं. त्यांनी गावकऱ्यांमध्ये फोडाफोडी केली, गावकऱ्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला. आज पिढ्यानपिढ्या जे गाववाले एकत्र होते त्या गाववाल्यांमध्ये जाती धर्माचा भेद त्यांनी निर्माण केला आणि त्याच्यामध्ये हे झालं. पण शेवटी म्हणतात ना, पिढ्यानपिढ्या जे एकत्र होते ते शेवटी एकोणीस जुलैला एकत्र आले. त्यांना कळलं की खरोखरच काजलताई आणि गुरुनाथ सुर्वेनी बंटी सुर्वे हे आपल्या गावाला वाचवत आहेत. आज आम्ही पुरावे गोळा केले, आर टी आय मार्फत सगळ्या गोष्टी केल्या, पण याच्यामध्ये प्रथमेश गवणकरने जे पेपर काढलेले त्यातला एकही पेपर त्यांनी गाववाल्यांना दिला नाही. आज एकूण एक पेपर गाववाल्यांकडे आहेत, प्रहार पक्षाकडे नाही आहेत. जेवढे पण सत्यप्रत, जेवढे पण पेपर काढलेले आहेत ते आज गाववाल्यांकडे आहेत. प्रहार पक्षाकडे फक्त झेरॉक्स आहे त्याची. कारण आम्हाला कुठे सेटलमेंट करायचं नाही. आज जिंदाल कंपनीने जे गावाचं भकास करून ठेवलेलं आहे त्या गावाचं संरक्षण करायचं आहे. आज जे शेतकरी तिकडे नुकसानात जात आहेत, ज्या शेती ॲशमुळे शेतीचा नाश होतोय, मच्छीमारांचा आज त्या कोळशाच्या पाण्यामुळे पाणी दूषित होतंय, समुद्रात ते डायरेक्ट पाणी सोडत आहेत आणि आज म मासे मरत आहेत, माशांवर सुद्धा दुष्परिणाम होत आहे, मच्छीमारांचा धंदा नुकसानात गेलेला आहे, शेतकऱ्यांची शेती नाशाडी हो होत आहे. परत ते प्रकल्प श गावाच्या अवतीभोवती आहे, जिथे लोकवस्ती आहे, अशाने कधीही म्हणजे आपण आपल्या बाजूला बॉम्ब ठेवतोय. एवढं संकट असून जर प्रथमेश गवणकर हा खरंच सत्य लीडर होता तर त्यांनी मला, काजलताई मी तुझ्या बरोबर आहे, मी तुला मदत करतो आणि आपण हा प्रकल्प स्थलांतर करून या गरीब गाववाल्यांना न्याय देऊया, असं त्यांनी विचार केला असता. पण त्यांनी तो विचार केला नाही, तो स्वतःहून तिथून निघून गेला.
मग तो कशासाठी आलेला? तो एवढा आंदोलन गाववाल्यांना बोलावून घेतलेलं ते कशासाठी घेतलेलं? प्रकल्प स्थलांतर जर त्याचा उद्देश होता मग तो त्या प्र ह्याच्यातून निघून का गेला? प्रहारने तर त्याला हकलून लावलं नाही, प्रहारने तर त्याला सांगितलं नाही तू हे करू नकोस. फक्त मला त्याचा शक आला होता, पण त्यांनी तो शक खरा करून दाखवला. मी गुरुनाथला सांगितलं की त्याच्याकडे पेपर माग म्हणून, पण त्याने एकही पेपर गुरुनाथ सुर्वेला दिला नाही. आम्ही सगळे पेपर, एफ आय आरसुद्धा जी काढली होती प्रथमेशनी, ती एफ आय आर त्यांनी दिली नाही कोर्टामार्फत. ती एफ आय आर आम्ही पुन्हा पैसे भरून आम्ही हे करून तिथून हे घेतलं, ॲफिडेव्हिट वगैरे करून. असा हा प्रथमेश गव्हाणकर नांदिवडे गावाला फसवण्याचा प्रयत्न केला, तो तिथून पळून गेला, पळूनच गेला म्हणायला हवं तिथून, कारण त्याचंच जे खोटा हेतू होतं ते साध्य झालं नाही तिथे. आता तो एम आय डी सीच्या प्रकल्पात गेलेला आहे. जर गावकऱ्यांना खरंच एम आय डी सी नको आहे, आणि मी तर म्हणते आपला सिंधुदुर्ग जसं पर्या पर्यटक आहे, म्हणजे ट्युरिस्ट ट्युरिझम म्हणतात, ट्युरिझम आपलं रत्नागिरी पण तसंच आहे. आपल्याकडे समुद्र आहे, आपल्याकडे गणपतीपुळा आहे, आपल्याकडे अनेक देवस्थानं आहेत. माझी तर मुख उद्योगमंत्री यांना विनंती आहे की हा ट्युरिस्ट हे करून आपल्या पर्यावरणाचं रक्षण करून भरपूर चांगलं होईल. आपल्याला केमिकलची गरज काय आहे? आपल्याला केमिकल हे करून कशाला आपल्याला पर्यावरणाचं हे करायचं आहे, नुकसान करायचं आहे. जर गावकऱ्यांना तिथे एम आय डी सी न नाही आहे, नको आहे, तर तुम्ही ट्युरिझम करा ना. जसा गोवा ट्युरिझम आहे तसं हे पण ट्युरिझम करा. तुम्ही गावाच्या ह्याच्यामध्ये फॅक्टरी आणू नका, गाव सुरक्षित करा. आज माझं जयगड, माझं नांदिवडे गाव भकास झालेलं आहे. आज जिंदाल कंपनीचा वीज प्रकल्प तिथे आहे. लाईट फ्री दिली असती, रस्ते चांगले केले असते, शाळा बनवली असती, गरीब मुलांना त्याच्यात शिक्षण आलं असतं. हॉस्पिटलला लोक लांब जात आहेत, ते हॉस्पिटल बनवलं असतं. पण जिंदाल कंपनीने काहीच मदत नाही केली, लोकांना परमनंट नोकऱ्या नाही दिल्या. उलटं कोणाचे कानाचा का बॉम्ब सिलेंडर ब्लास्टमुळे कोणाचे कान गेलेत, कोणाच्या पायावरून गाडी गेली आहे, अशी लोकं आहेत ज्यांना न्याय पाहिजेल आहे. आणि तो न्याय देण्यासाठी प्रहार नक्की मदत करणार आणि गावाला रक्षणासाठी प्रहार धावून येणार. आणि प्रहार खंबीरपणे बच्चू कडू साहेब त्यांच्या पाठीशी आहेत गाववाल्यांच्या. तेव्हा असा कोणीच विचार करू नये की गाववाले एकटे आहेत. आणि प्रथमेश गव्हाणकर, तुला जर एम आय डी सीबद्दल विरोध करायचा असेल, गाववाल्यांना मदत करायचं असेल, तू नक्की कर, पण जर तू सेटलमेंट केलंस तर तुला विरोध प्रहार करणार, काजल नाईक करणार.
एवढं लक्षात ठेव. तुला जर मनापासून लोकांना साथ द्यायची असेल तर प्रहार तुझ्याबरोबर असेल, पण जर तू तिथे सेटलमेंट केलंस तर आम्ही तुझा विरोध करणार, आम्ही तुला माफ नाही करणार. जसं तू माझ्या नांदिवडे गावकऱ्यांना फसवायला निघालेलास तसा जर तू खंडाळ्यात केलंस तर तुझा ते हेतू साध्य आम्ही करणार नाही. नमस्कार.